तुमचा जिगरला काय काय प्रशिक्षण दिलंय तुम्ही, काय काय शिकवलंय त्याला, जरा दावा ना झलक जरा आपल्या चाहत्यांना जरा.
हो का, चालन करतो घोडा.
हा कुठलं काय करतोय?
हे चालन करतोय घोडा.
बरं बरं बरं. हां,
हे मान हलवतोय.
मान हलव म्हणले म्हणून.
हा हो का,
खरंच हलवतोय राव.
हो का, शेपूट बी हलवतोय. खाली शेपूट. हो का, कुठं हलतोय वर टाक खाली मुजरा बी करतोय.
बर. एक नंबर एक. ती खाली जरा जागा हे ना जंप.
ये कात्रा.
उसळ्या मस्त करतोय बरं का. आता सध्या आपण करमाळा तालुक्यातील हजारवाडी या गावात सध्या आपण उपस्थित आहोत. आज आपला विषय आहे जिगर आणि राजा हे दोन घोडे जे आपल्या समोर आता सध्या दिसतात, ह्या घोड्यांनी अख्ख्या सोलापूर जिल्ह्यामध्ये भरपूर प्रसिद्धी मिळवली आहे. कारण जिथं जाईन तिथं ह्या दोन घोड्यांची चर्चा असते. प्रत्येक लग्नात जर बघितलं तर ह्या दोन घोड्यांचा परिचय इतका लोकांना झाला, इतकं चाहते बनण्यात लाखो चाहते ह्या घोड्यांचे बनलेले आहेत तुम्हाला सांगतो. तर ह्या घोड्यांविषयी आपण ह्या घोड्यांना प्रसिद्धी का भेटली किंवा मालक हे घोडे मालक आहेत, आपण ह्यांचा परिचय जाणून घेणार आहोत. ह्यांचा व्यवसाय कधीपासून आहे, ह्यांना आवड कशी लागली आणि ही लग्नासाठी जी वरदेवासाठी जे सुपारी घेतात नवरदेव देवाला नेण्यासाठी सुपारी किती आहे, ह्यांना खुराक कुठल्या पद्धतीत देतात, ह्या घोड्यांच्या जाती कुठल्यात आणि ह्या घोड्यामध्ये वेगळंपण काय आहे, हे सगळा विषय आपण ह्या मुलाखतीतून जाणून घेणार आहोत. मला सांगा, आपल्या यूट्यूबच्या चाहत्यांना आपला परिचय द्या सुरुवातीला.
श्रीरंग महादेव हजारे, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर, राहणार हजारवाडी.
हजारवाडी गाव आहे आपलं हे.
हां.
मला सांगा की तुम्हाला आवड कधीपासून लागली घोडं पालन किंवा लग्नात घोडं नेऊन तिथं घोड्यांना असा डान्स चांगल्या पद्धतीचं करून घेणं?
मला पहिल्यापासून आवड आहे घोड्यांची, नंतर मी सुपारीत घोडी घातली ती.
पण आवड तुम्हाला कशी लागली? मित्राकडे घोडा होता का पाहुण्याकडे होता का तुमच्या खांदा?
पाहुणेकडे होता. पाहुणे मला सांगितलं असंच करा, म्हणून मी तसं केलं, त्यांचं ऐकलं मी.
एकंदरीत ह्या म्हणजे तुमच्या पाहुण्याकडे घोडा होता पहिल्यापासून, त्यामुळे तुम्हाला ह्या लाईनमध्ये आवड लागली आणि त्याच्यानंतर तुम्ही
मग घेतली आम्ही, चालू केली आम्ही सुपारी.
असं आहे.
हां.
पहिला घोडा किती साली घेतला तुम्ही?
आता
असं आहे का? म्हणजे 10 वर्षापासून तुम्ही ह्या व्यवसायात आहे एकंदरीत. तर हे आपले तिन्ही पिना मुलंच आहेत ना? थोरला मुलगा संदीप. संदीप, तुमचा परिचय काय?
आपण म्हणजे जवळजवळ 10 वर्षापासून ह्या क्षेत्रात आहे.
बरं बरं बरं.
आणि
10 वर्षापासून तुम्ही ह्याच्यात आहे.
हां.
मला सांगा, तुम्ही लग्नाच्या कार्यक्रमात सुपारी घेता का?
हा, घेतो ना.
मग सुपारीला वडील पण संघ येतात का तुम्ही आता एकटाच हँडल करताय?
नाही, एका घोड्या दोन माणसं लागतात.
एका गोड्यावर दोन माणसं.
हम्म.
बरं बरं बरं. आणि हे पण बंधूच आहेत ना?
ही पुतणे.
बरं बरं बरं. ह्यांना सुद्धा म्हणजे तुमच्यामुळे घोड्याला एक घोडा ही जी आवड आहे, घोडा व्यवसाय, त्यांना सुद्धा आवड ह्यात निर्माण झालेली आहे.
हां. हां,
तुमचं गाव परिचय काय तुमचा?
हजारे निखिल, हजारवाडी.
म्हणजे ह्याच गावचे आहेत तुम्ही सुद्धा?
हां, ह्याच गावचे, इथलंच आहे.
असं आहे, शिक्षण काय झालं आपलं?
शिक्षण आता 11वी कॉलेज.
11वी कॉलेज. बरं. तुमचा परिचय काय?
काय नाही, हायच व्यवसाय, प्रदीप हजारे.
प्रदीप हजारे. तुमचं म्हणजे दुसऱ्या नंबरचं आहेत का?
हा, दुसऱ्या नंबरचा आहे.
असं का? दुसऱ्या नंबरचा मुलगा आहे तुमचा?
हा.
बरं बरं. तुम्ही सुद्धा ह्या लाईनमध्ये आहात का?
हो.
मग तुम्ही स्वतः आता घोडा नाचू शकता का?
हो, स्वतः नाचू शकतो.
बरं बरं बरं. मला सांगा, हा घोडा सुरुवातीला घोडा तुम्ही कोणता हा घेतला का? जात कुठले आपले ह्या?
हे संजाबमधून आहे. ह्याचं नाव आहे जिगर आणि ती नुकरा, राजा नाव आहे त्याचं.
मग ह्याचं नाव राजा आणि जात कुठले ह्याचे? नुकरा.
मारवडीमधून.
बरं बरं बरं. मग ह्या घोड्याचं साधारण वय किती तुमच्या?
ह्या घोड्याचं वय 6 वर्षाचं झालं आहे.
6 वर्षाचा.
हां.
म्हणजे एक घोडा बनलाय म्हणा पूर्ण हे.
हां, घोडा पूर्ण घोडा बनला आहे.
ही जात जी आहे ते आपल्या भागात जात हा आहे का आता सध्या?
हाय, पण कुठं कुठं जरा कमी आहे, दुरागड.
तुरळक आहे का? घोड्यातली जात कुठली चांगली एकदम ह्या व्यवसायासाठी?
दोन्ही संजाब, नुकरा, मारवाड, पंचकल्याण, काटवाडी, सिंधी.
बरं बरं बरं. घोड्याचं वैशिष्ट्य काय ह्या का नेमकं?
वैशिष्ट्य म्हणजे लग्नासाठी आपल्याला
असं कुठलं गुण वेगळं आहे दुसऱ्या घोड्यात आणि ह्या घोड्यात?
ही नाचकामात व्यवस्थित आहे.
नाही नाही, जे गुण जे असतात घोड्यात अनेक गुण असतात त्यातलं एक
देवमान, बाल, बवरी, किलर आहे, ह्याची काय अडचण नाही तसं.
देवमान. देवमान म्हणजे काय असतं नेमकं?
हा, त्यामुळं इथं असा देवमान असतो, कंटा ही.
असं आहे का? बरं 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 बरं. हां, तेच मेन मुद्दा. मला सांगा, ह्या घोड्यांना तुम्ही एवढं म्हणजे लग्नामध्ये एवढं फास्ट नाचतात किंवा एवढं तुम्ही काय प्रॅक्टिस रोज घेता का?
रोज एक एक अर्धा एक तास सोडायला लागतात ना रोजचे.
रोज कंटिन्यू प्रॅक्टिस घेता.
हा, रोजचे रोजचे कंटिन्यू.
आणि हा जो घोडा आहे तर ह्या घोड्याचं तुम्ही काय आहे नेमकं पिल्लू आहे का काय घोड्याचं?
हो, पिल्लू ही.
बरं, ह्याचा काय आता नेमकं खुराक हे कशा पद्धतीचं आहे?
ही खुराक
मला सांगा, ह्या घोड्याची तब्येत अशी तर तुम्ही ह्यांना खुराक काय चारता?
हरभरा, गहू, दुधू, काजू, बदाम हे सगळं चारतोय का?
त्याला दूध सुद्धा अजून पाजावं लागतं.
हो, आदत आहे अजून ही.
आदत आहे का?
हा.
म्हणजे पिल्लू आहे म्हणा अजून.
हा, 27 महिन्याचा बच्चा अजून.
27 महिन्याचा.
हा.
खुराक ह्यांना दूध किती पाजावं लागतं बरं?
3 लिटर.
एका टायमाला 3, दोन टायमाला 6 लिटर.
हा, एका टायमाला 3. 6 लिटर. हो.
काय सर, गायचं पाचता म्हशीचं?
म्हशीचं.
म्हशीचं.
हा.
बरं बरं बरं. आणि ह्यांना ओला चारा किंवा सुका चारा?
घास.
घास.
हा, कडब्याची कुटी, गवत ही.
बरं बरं बरं. ही डाळ वगैरे काय अशी हरभऱ्याची चारावं लागतं?
हरभरे चालतोय ना खुराक. हो, हरभरा डाळ ही.
मला सांगा तुम्ही, तर सर्वसाधारण आपल्याला एका टायमाचा खुराकाचा खर्च किती?
एका टायमाचा खुराकाचा खर्च 500 रुपये एका टायमाला.
एका टायमाला.
हां, दोन टायमाचा 1000 रुपये.
दोन टायमाचा 1000 रुपये.
आणि लग्नात जर सुपारी वाजवलं तर एका लग्नात सर्वसाधारण सुपारी तुम्ही किती घेता?
10-12 हजारापर्यंत.
म्हणजे सुपारी 10,000, पण खर्च सुद्धा त्याचा सांभाळण्याचा तसाच आहे म्हणायचा. मग हा शेतकऱ्यांना जर व्यवसाय म्हणून जर शेतीला जोडधंदा म्हणून जर घोड्याचा व्यवसाय जर केला तर परवडण्याजोगा व्यवसाय आहे का?
आहे ना.
हां.
अगदी ओके.
जोड व्यवसाय म्हणून करावा का शेतकऱ्यांनी?
करा ना.
हा.
बिनटोक करा.
मला सांगा, बरेच लोक म्हणतात की घोडा सांभाळायला परवडत नाही, ह्याचा मेंटेनन्स जास्त आहे काय, अशी लोकांच्या मनात भीती. पण तुम्हाला काय वाटतं ह्या घोड्याविषयी? तुमचा अनुभव काय आहे? तुमचा अनुभव काय आहे?
ह्याला सांभाळायला बी लागतं चांगलं.
तुम्ही वर्षात किती सुपारी वाजवता या घोड्यांच्या?
वर्षात एक 50-60 सुपर वाजवतो.
50-60?
हो.
म्हणजे 50-60 सुपारी जर सर्वसाधारण 10,000 म्हणतं 5-6 लाखात तुम्ही व्यवसाय करताय म्हणायचं.
होतोय होत.
बरं, तुम्ही आता कितवीला, शिक्षण काय तुमचं?
आता 11वीला आहे.
11वीला. तुम्हाला घोडा नाचवता येतो का आता?
हा, येतो ना.
मग आता तुमचा विचार काय आहे पुढं शिक्षण पूर्ण झाल्यावर?
शिक्षण पूर्ण झाल्या घोडा एक घ्यायचा.
म्हणजे घोड्याच्या व्यवसाय तुम्हाला पण यायचं आहे?
हां, घोड्याच्या व्यवसायात.
म्हणजे नोकरी करावी का घोडा व्यवसाय करावा?
घोडा व्यवसाय करावा.
काय बरं घोडा व्यवसाय करावा?
ते परंपरा चालत आली ना आजोबापासनं, चुलत्यांपासनं हे घोड्याचं आहे.
बरं बरं बरं. मला सांगा, तुम्ही जुनं म्हणजे आता ही किती जर झालं तर नवीन आहे काय, की तुम्ही व्यवसायात किती वर्षापासून ह्या व्यवसायात आलाय?
या वर्ष व्यवसायात आपण आमच्या वडिलांपासून आलो व्यवसायात.
बरं बरं बरं. नवीन एखाद्या शेतकऱ्याने जर जोड व्यवसाय म्हणून जर घोडा घेतला तर त्याला घोडा सांभाळण्यात काय अडचण येऊ शकतात? अडचणी काय येऊ शकतात?
अडचण म्हणजे ह्याच्यावर आपलं लहान मुलासारखं ह्याच्यावर ध्यान जपणे ह्याला. परत या दोन टायमाला दोन्ही बिनी असं दवाखाना हे असं आपलं लक्ष नाही राहावं.
घोडा आजारी पडतो का?
हा, पडतो ना.
का कुठला आजार असू शकतो?
पोटदुखी.
हां.
अजून दुसरे ही पोटदुखीच जास्त करून.
तुमचा घोडा कधी आजारी पडला होता का?
पल्ला होता की.
काय झालं होता घोड्याला?
ते लगे होत नव्हती.
बरं, काय त्याला डॉक्टर आपला?
डॉक्टरने आपणच डॉक्टर त्याला मानात इंजेक्शन द्यायचं.
हां.
ते लगे मग 5 मिनिटात लगे होत त्याची लगेच.
म्हणजे घोड्याचा आपल्या भागात होणारा आजार कुठला शक्यतो?
पोटदुखी, पोट.
पोटदुखी.
दुसरं कुठला ना.
पोटदुखी म्हणजे सर्वसाधारण म्हणजे गॅसचा प्रकार का?
हां.
असं आहे. मला सांगा की आतापर्यंत तुमच्या घोड्याच कधी असं हानी झाली का, की घोड्यात मर बीर असं?
नाही, नाही.
लोकांचं म्हणणं असं की घोडा आजारी पडल्यावर नीट होत नाही आणि घोडा दगावतो.
नाही, नाही.
काय सुद्धा झालं
ही लोकांची मनातली भीती आहे का?
काय सुद्धा नाही.
बर, आता मग आपल्या भागात पांढराच घोड का जास्त आहे सांगा?
पांढरं घोडं म्हणजे आपल्या करमाळा तालुक्यामध्ये पांढरंच घोडं चालतंय.
म्हणजे पांढऱ्या घोड्याला प्रसिद्धी आहे का जास्त?
जास्त प्रसिद्ध नुकरा घोडा.
तुम्ही आतापर्यंत कुठल्या कुठल्या भागात गेला तुमच्या आयुष्यात?
मी तर सोलापूर गेलो यार.
सोलापूरपर्यंत?
हा.
बर, आता तुम्ही मला सांगा, तुमचं शिक्षण किती झालेलं आहे आणि तुम्ही व्यवसाय आता तुमचा कायमचा व्यवसाय घोडा व्यवसाय का नोकरी लागेल तर नोकरी करणार?
नाही, घोडा व्यवसाय कायमस्वरूपी आपला.
नोकरी लागेल तर करणार का?
नाही नाही.
नाही करणार?
नाही.
बरं बरं बरं. तर तुमच्या घोड्याचा आता तुम्ही हाईट ही जरा थोडं आम्हाला सांगा ना. तुमचा घोडा असा दिसाय तर मोठा दिसतोय, पण हाईट किती आहे काय तुमचं?
ह्याची 61 हाईट.
हां.
61 हाईट ह्याची.
बरं बरं. ह्या घोडा लहान असताना आणला होता का?
म्हणजे थोडा लहान असताना आणलेला.
असं कुठून आणला होता?
हे आपण माळेगाववरून आणलेला.
बरं, एखाद्याला जर घोडा तुमच्याकडून विकत घ्यायचा म्हणलं, आता हे घोड्याचं पिल्लू आहे तुम्हाला सांगतो काय, तर एखाद्या चाहत्यांना आपल्या चॅनलचं जर घ्यायचा म्हणलं घोडा, तर तुम्ही घोडा असा विकता का? व्यवसाय?
विकतो ना.
हां.
विकतो घोड्याला काम बी तसंच, दर बी तसाच.
ना ना, दर दर तुमच्या मनाने, पण काम पण तसं बंद.
हां हां, काम बी तसंच.
हा, सर्वसाधारण ह्या घोड्याची काय किंमत होऊ शकते आता सध्या?
वर्दी पक्की.
आता घोड्याची 5 लाख रुपये किंमत आहे.
5 लाख रुपये. त्यात तर तुम्ही ट्रेन केले आहे त्यांना असं डायरेक्ट मग सुपारी वाजवाय जाऊ शकतो.
चालू आहे.
वर्दी पक्का.
वर्दी करूच घोडा आम्ही देतो.
एखादा जर तुम्हाला संपर्क केला, कॉन्टॅक्ट नंबर तर आपण देणारच आहे चॅनलवर, तर तुम्ही त्यांना घोड्याचं काय देणार घोडा?
हां, देणार घोडा त्यांना आपण. हां,
बरं, आपल्या भागात घोड्याचा बाजार कुठं भरतो?
अकलूज, माळेगाव,
बस.
इंदापूर, सारंगखेड.
त्यात घोडा असं ट्रेन केलं असतं का ना, त्यांना शिकवलेलं असतं का?
नाही, थोडं थोडं आपलं शिकवलेलं, आपण ट्रेनिंग पक्की द्यायला लागते, लग्नात नेणे हे करणे.
असं आहे का? घोड्याचं आयुष्यमान किती वर्ष असतं?
साधारण 10-12 वर्षे, 15 वर्षे.
10 वर्ष तर कंटिन्यू चांगला पळतं म्हणाला.
हो.
आता ही तुमचं किती वर्षापासून घोडा सांभाळता तुम्ही सांगितलं?
आता ही 6 वर्षापासून आपण घोडा सांभाळतोय.
सर असं आहे. ह्याला जर एखाद्याने मागणी घेतली तर तुम्ही देणार का घोडा?
नाही,
हां, देणार ना, पण आमच्या मनासारखं पैशाला देऊ शकतो आम्ही, तसं देऊ शकत नाही.
हा हा, म्हणजे तुमची एक रक्कम तुमच्या जी अपेक्षा आहे त्या पद्धतीने आलं.
हां, आम्हाला रक्कम फुलं आली आमच्या ह्यात देऊ शकतो आम्ही, तसं देऊ शकत.
बरं, ह्या घोड्या व्यवसायावर तुम्ही किती काय काय तुम्ही काय काय उलाढाल केली, काय जमीन वगैरे काय सांगा काय काय आपल्या चाहत्यांना सांगा.
ते काय घेतलंय म्हशी त्या माझ्या 10 म्हशी त्या व्यवसाय आहे दुधाचा.
म्हणजे म्हशीसुद्धा, म्हशीचा दुधाचा व्यवसाय ह्या घोड्यांमुळं वाढला तुमच्यात, ह्या घोड्याच्या इन्कमवर थोडक्यात.
हां, वाढला.
दुसरं काय जमीन वगैरे काय तुम्ही काय काय
आपली घरची
जमीन आपली घरचीच
उलाढाल काय? घरचीच आहे म्हणायचं. किती जमीन आहे आपल्याला?
आहे. 5-7 एकर आहे ना.
5-7 एकर.
हां, हाय बाग आहे ते.
बाग आहे का जिरायत असं आहे का? बरं बरं बरं. तर मला सांगा की आता आपल्या चॅनलवर आता ही चाहतं एवढं बघतात, तर नानासाहेब तुम्ही आज तुमचा वेळ काढून आम्हाला तुम्ही चॅनलला मग तुमची मुलाखत दिली त्याबद्दल मी karmala channelच्या वतीने मनपूर्वक तुमचं अभिनंदन करतो. आणि इथून पुढं तुमचा हा घोड्याचा व्यवसाय संपूर्ण महाराष्ट्रात असा लोकांनी प्रसिद्धी तुम्हाला नक्कीच भेटणार आहे लोकांकडून, कारण तुमचा मी घोड्याचा संपूर्ण मी आज कार्यक्रम बघितलेला आहे एका लग्नात, त्यामुळे आज इथपर्यंत आलेलो आहोत. तर मुलाखत दिल्याबद्दल मी माझ्या चॅनलच्या वतीने मी तुम्हाला मनापासून अभिनंदन करतो, धन्यवाद देतो आणि माझा विषय संपवतो.